MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जनसेवा हीच ईश्वर सेवा या उक्तीने सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने व बालिका दिन दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी तुगाव तालुका लोहारा येथे pay to pay social foundation Beti Bachao Beti Padhao योजनेअंतर्गत पाचशे पन्नास रुपयाचा फॉर्म भरून मुलीच्या जन्मासाठी व लग्नासाठी प्रतिवर्षाप्रमाणे अकराशे रुपये लाभ व विधवा महिलांच्या मुलीच्या लग्नासाठी एकवीसशे रुपये प्रमाणे आणि अनाथ म्हणजे आई वडील नसतील तर निशुल्कमध्ये अठरा वर्षीय मुलीच्या लग्नाला गिफ्ट किंवा धनादेश दिला जातो. तसेच शून्य ते सहा महिने गरोदर मातांसाठी फॉर्म भरून घेतल्यास ज्यावेळी डिलिव्हरी मुलींच्या जन्मासाठी अकराशे रुपये दिले जातात किंवा दुसऱ्या वर्षी एकवीसशे याप्रमाणे. तसेच महाभयानक आजार पालकांच्या नावाने फॉर्म भरल्यास कॅन्सर, लकवा, brain haemorrhage, attack, H I V, दवाखान्याचा खर्च तसेच रोड अपघात किंवा अपंगत्व झाल्यास फॉर्म भरून रजिस्ट्रेशन केल्यास चोवीस तासानंतर ते तीनशे पासष्ट दिवसांकरिता दान स्वरूपात दिले जाते. तसेच सामाजिक काम, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा पाणी वाचवा, सार्वजनिक शौचालय दुरुस्ती, महिलांना गृह उद्योग, सामुदायिक विवाह तसेच बेरोजगारांना कार्याची व कामाची संधी अशी माहिती देताना धाराशिव व सोलापूरचे pay to pay social foundation area manager Mahesh Dongre यांनी विद्यार्थी खाते वाटप, खाऊ वाटप करून माहिती दिली. त्यावेळी नाटेकर सर, अंगणवाडी सेविका, आशा मॅडम, बचत गट अध्यक्षा शैलजा राजोटी व महिला वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आतापर्यंत महाराष्ट्रात मुलींच्या लग्नासाठी व जन्मासाठी हजारो मुलींच्या कुटुंबियांना लाभ देण्यात आले आहेत. मुरुम, गुंजोटी, हरेगाव, लातूर, रेणापूर, पंढरपूर, कोल्हापूर, सोलापूर, बार्शी, मंगळवेढा अशा अनेक ठिकाणी हे लाभ देण्यात आले आहेत. तसेच आपणही फॉर्म भरून लाभ घ्यावा असे डोंगरे महेश यांनी सांगून कार्यक्रम संपवला. अंगणवाडी सेविकांचे खूप खूप आभार.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.